खरं शिवाजीरावच्या निधनानं खरं मला अतिशय अतिशय धक्का बसला. सकाळी मला ज्यावेळी फोन आला त्यावेळी ते दीपक साईदीप हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलं होतं आणि तिथे डॉक्टर्स प्रयत्न होते, परंतु नंतर मला सांगण्यात आलं की त्याच्यात त्यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. कालच पंडित प्रदीप मिश्राजींच्या महाशिवपुराणाच्या कथेनिमित्तानं ते घरी आले होते. आम्ही बरोबर दुपारी भोजन घेतलं. म्हणजे मला कल्पना सुद्धा करवत नाही की आम्ही काल भेटलेलो आहोत आणि त्या पद्धतीने अशा पद्धतीने एकदम अचानक ती निघून जाते. मध्यंतरी त्यांचे खरं 2 ऑपरेशन झाले होते ते मणक्याचे आणि त्यातून त्यांना त्रास होत होता, परंतु शिवाजीराव हा निर्ढावलेला एक नेता होता. म्हणजे कार्यकुशल, सक्षम, लोकांच्या प्रती समर्पित अशा प्रकारचं त्यांची आयुष्यभर त्यांची वाटचाल राहिली. मी त्यांना किती जवळजवळ 25 वर्ष ओळखतो. कधी आमचे मतभेद झाले तरी मी बरोबर राहिलो, परंतु कटुता कधी आली नाही. आज जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम केलं. जे निर्णय सरकारला विपरीत नव्हते शेतकऱ्यांच्या प्रती, ते आपल्या अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेने घेतले आणि 1 लाख लोकाभिमुख त्या बँकेचं स्वरूप त्यांच्या काळामध्ये त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला. माझा अतिशय म्हणजे राजकीय मत सोडून देऊ, ते तर नव्हतेच आमच्या कधी, तात्पुरते असायचे, परंतु माहिती एक जवळचा स्नेही मित्र सहकारी गेल्याचं दुःख निश्चितपणे आज माझ्या मनात आहे.
आता त्यांच्या दुःखद निधनानं त्या कुटुंबियांने दुःखाचा आज त्या ठिकाणी त्यांचं संकट आलेलं आहे. तर त्यातून सावरण्यासाठी परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी आणि शिवाजीरावांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
शिवाजीराव कर्डिले हे आमच्याबरोबर गेले अनेक वर्ष सभागृहामध्ये होते. अत्यंत मितभाषी, काही काळ राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि नेहमी जनतेच्या प्रश्नाला घेऊन धडपड करणारे नेते म्हणून त्यांची ओळख होती. आज विधिमंडळातील एक सहकारी म्हणून शिवाजीराव कर्डिले यांचं जे काही निधन झालं त्याबद्दल मी माझ्यातर्फे आणि आमच्या पक्षातर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यास निश्चितपणे ईश्वर स्वर्गात स्थान देईल अशी प्रार्थना करतो.
नगरचे आपले शिवाजीराव कर्डिले यांचं दुःखद निधन झालं आहे. 67 वर्षाचे ते होते. अल्पशा आजाराने निधन झालं.
हे मला मोठं आश्चर्य वाटतं आणि धक्कासुद्धा बसला, कारण कर्डिले हे खरं म्हणजे एक चांगले पैलवानच होते आणि माझ्याबरोबर ते विधान सभेत आणि विशेषतः मंत्रिमंडळातसुद्धा होते राज्यमंत्री म्हणून. त्यामुळे त्यांचं हे निधन जे आहे हे अतिशय अपेक्षित अनपेक्षित आहे आणि कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही. तर आता नियतीच्या मनात काय असतं आपल्याला काय सांगता येत नाही. मी त्यांना माझ्यातर्फे, पक्षातर्फे आदरांजली अर्पण करतो आणि परमेश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देव अशी प्रार्थना करतो.
आज आपल्या जिल्ह्याचे नेते शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं आज सकाळी दुःखद निधन झालेलं आहे. खरं तर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः नगर तालुका बुऱ्हाणनगर असेल, सरपंच पदापासून ते मंत्रिपदापर्यंत सध्या ते जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत होतो. अतिशय अनपेक्षितरित्या त्यांचं सकाळी ही घटना घडली. खरं तर विश्वास कुणाचाच बसला नाही. फक्त साहेबांना ॲडमिट केले, क्रिटिकल आहे एवढंच आमच्यापर्यंत निरोप होता.
परंतु शेवटी हे सगळ्यांना स्वीकारावं लागलं आणि खरं तर 5 ते 6 वेळास त्यांनी आपल्या या जिल्ह्याचं आणि मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या भागातून आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अतिशय संघर्षमय त्यांचा हा संपूर्ण जीवन प्रवास होता. समाजकारण, राजकारण, सहकार क्षेत्रामध्ये आणि प्रशासनावर एक उत्तम पकड असलेला नेता आणि स्पष्ट वक्तेपणा असेल आणि त्यांच्या जाण्यामुळं निश्चित खूप मोठी आमच्या जिल्ह्याची उणीव किंवा पोकळी ही कधी न भरून येणार आहे. सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांचा दबदबा होता. एक ती सामान्यातला सामान्य कार्यकर्ता असेल तर साहेब आपले वाटायचे. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला साहेबांच्या प्रेमापोटी आपण जर बघितलं असेल तर आज प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरातला माणूस, घरातली व्यक्ती गेलेली आहे. आणि मला वाटतं कर्डिले कुटुंब असेल, जगताप कुटुंब असेल, कोतकर कुटुंब असेल, नुकतंच काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी स्वर्गीय अरुण काका हेही आपल्यातून गेलं आणि ह्या तिन्ही चारी कुटुंबियावर आणि संपूर्ण परिवारावर, जिल्ह्यावर खरं तर ही दुसऱ्यांदा खूप मोठी घटना घडलेली आहे. याच्यातून कधी ना उणीव म्हणजे उणीव कधीच भरून येणार नाही. मला वाटतं आम्ही सर्वच जण अक्षयच्या आणि संपूर्ण कर्डिले कुटुंबियाच्या पाठीशी आहोत. मी आमच्या मतदारसंघाच्या वतीने आणि जिल्हावासियांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने साहेबांच्या पवित्र आत्म्यास श्रद्धांजली अर्पण करतो.
अत्यंत दुःखाने मला हे सांगायला एवढं दुःख होतं की आपलं सर्वांचा लाडके आमदार माननीय शिवाजीरावजी कर्डिले यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आज सकाळी 8:10 तीव्र हृदयाचा आघात झाल्यामुळं, हृदयाघात झाल्यामुळं त्यांचं मृत्यू झालेला आहे. ह्यापूर्वी त्यांना चांगलं ॲक्टिव्ह होते ते आणि रात्री पहाटे उठल्या उठलं की एकाएकी छातीत त्रास झाला आणि तीव्र प्रकाराचा हार्ट अटॅक होता, त्यामुळं त्यांचं निधन झालेलं आहे. धन्यवाद.
मान्य शिवाजीराव कर्डिले साहेब यांचा दुःखद निधन झालं आहे. आमदार साहेबांना, संग्रामभाई यांना हे 2-4 महिन्यामध्ये दुसरं मोठं दुःख त्यांच्या वाट्याला आलेलं आहे. शिवाजीराव कर्डिले हे अत्यंत धाडाडीचे नेतृत्व आपल्या नगर जिल्ह्याचं होतं. ते 6 वेळा आमदार झाले आणि त्यांनी नगर तालुका, राहुरी मतदारसंघ या दोन्ही ठिकाणी त्यांनी आमदारकीचा त्यांनी भोगलेली आहे आणि मोठ्या मताधिक्याने आता त्या ठिकाणी निवडून आले होते. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी मोठा संघर्ष केलं आणि त्या एक साधा कार्यकर्ता त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वाने एवढ्या मोठ्या पदावर गेले, मंत्री झाले आणि आज त्यांचा आज अत्यंत दुःखद ही घटना घडली. आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी दुःख झालेलं आहे.
आज संध्याकाळी, आज दुपारी अंदाजे 3 वाजता त्यांची अंत्ययात्रा राहत्या घरापासून निघणार आहे आणि ती बुऱ्हाणनगरच्याच ठिकाणी त्यांचा अंत्यविधी होणार आहे. तरी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी की 3च्या सुमारास ती तिथून निघणार आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी अंत्यदर्शनाकरता घरी यावे असं मी आपल्याला सांगतो. धन्यवाद.